घनसावंगी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष पद्मभूषण शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त चौऱ्याऐंशी उत्कृष्ट विद्यार्थी, चौऱ्याऐंशी ज्येष्ठ नागरिक आणि चौऱ्याऐंशी विशेष कार्य केलेल्या महिला यांचा सत्कार करण्यात आला. या सत्काराप्रसंगी विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक आणि महिलांनी व्यासपीठावरून खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमानंतर घनसावंगी मतदारसंघामध्ये झालेल्या पराभवाच्या वेगवेगळ्या कारणावर चर्चा करून माजी आमदार श्री राजेशभैया टोपे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. यावेळी नंदुभाऊ देशमुख, भास्कर बापू गाडवे, तात्यासाहेब चिमणे, दत्ता वराडे, काशीनाथ नाना मते, परमेश्वर मते, अच्युत गोरे, संतोष खाडे, बळीराम वाघ, माऊली चाटे, बाळासाहेब गाडे, आसाराम मदनोरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
तो विश्वासच आमची ऊर्जा आहे. म्हणून आम्ही जोपर्यंत तुम्ही आमच्या बरोबर आहेत मी कधीही खचणार नाही, हा विश्वास सर्वात पहिल्यांदा मी सांगू इच्छितो. निकाल लागल्यानंतर अनेक लोक मला भेटायला आले. दोन तीन दिवस माझे भेटण्यातच गेले, सातत्याने प्रत्येक गावागावातून लोक भेटायला आले, ऐकून घेत होते. आणि त्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीनं अभ्यास बूथचा, गावांचा त्यांच्या निमित्ताने होत गेला. या सगळ्या पार्श्वभूमीवर मी एक सांगेन की अनेकांनी सांगितलं की आपल्याला मिळालेलं मतदान आणि पुढच्या व्यक्तींना मिळालेलं मतदान आणि त्यातल्या त्यात तांत्रिक पद्धतीनं आपलं गेलेलं मतदान हे पाच आणि तीन आठ हजार ही वस्तुस्थिती आहे. चार हजार आठशे पन्नास का काय पिपाणीला ते मी सांगत होतो, सतीशच आमच्या ह्याला गेले होते चिन्ह वाटपाच्या ह्याला, पण त्या दृष्टिकोनातून जाणीवपूर्वक ते चिन्ह घेण्यातच आलं. कुटील कारस्थान त्या दृष्टिकोनातून करण्यात आलं. तो व्यक्ती शेळके नावाचा माझ्याच बाजूला बसलेला होता काउंटिंगच्या वेळेस. मी त्याला म्हणालो की हे कसं काय अशा पद्धतीने तुम्ही का केलं? तर ते सांगितलं की मला सांगितलं म्हणून मी केलं. आमचा एक पक्ष जो कुठंच अस्तित्वात नाही, पण तो पक्ष रजिस्टर्ड पक्ष असल्यामुळे तो आणला. पक्षाला पहिलं प्राधान्य दिलं जातं चिन्ह घेण्यासाठी, त्यामुळे पूर्ण अभ्यास करून ते चिन्ह जर अपक्ष आपण एक दोन उभे केले होते की चला आपण ते चिन्ह घेऊया आणि खाली जाऊया, कारण ते चिन्ह तर कुणाला कुणीतरी घेणारच होतं, तर ते चिन्ह आपल्या जवळ यायला नको. पण ते चिन्ह नेमकं पक्ष, रजिस्टर्ड पक्ष एक होता असाच की ज्या पक्षाच्या माध्यमातून ते चिन्ह घेण्याचा पहिला अधिकार त्यांना मिळतो. आम्ही प्रयत्न केला, यांनी केला, मला वाटतं सतीश होंडे होते, त्यांनी पण त्याला बरीच विनंती केली, त्यांच्या त्या पक्षाच्या अध्यक्षालाही बोलले, पण ते ठरवून केलेला विषय होता. काही आता सगळीकडेच थैलीशाही चालू आहे, त्यामुळे थैला घेतल्यामुळे हे लोक काही बोलत नव्हते आणि त्यामुळं दुर्दैवाने ते आपल्या खाली आलं. आणि खरोखर अशिक्षित वडीलधारी महिला भगिनी काही या सगळ्यांकडून नक्कीच चुका झाल्या. त्या गावागावात मला फिरत असताना सुद्धा आणि लोक जे येत होते त्यांनी सुद्धा मला सांगितलं खर्चाच्या गोष्टीच्या अधीन जाऊ शकेल, पण दुर्दैवाने काही गोष्टी मला कार्यकर्त्यांनी सांगितल्या. मी मी काही त्या निष्कर्षापर्यंत यावं असं भाग नाही, पण कार्यकर्त्यांनी जे मला हजारो कार्यकर्त्यांनी जे भेटून सांगितलं त्यातला तोही भाग. त्यामुळे या सगळ्याच गोष्टी एकंदर ज्या झाल्या असतील त्याचा परिपाक असतो. पिपाणी असो, गैरसमजातून झालेला मतदान, सामाजिक ध्रुवीकरण असो, अहो काही लोकांनी तर धार्मिक ध्रुवीकरण सुद्धा केलं. तुम्हाला काय सांगायचं, काय तर म्हणे नाही नाही आता ते सजाद मौलानाचं काय मागण्या मान्य झाल्या आणि आता ते मान्य झाल्यामुळे आता मग आपण असं करायचं. वेगवेगळ्या क्लुप्त्या केल्या. वास्तविक तसा काही विषय नव्हता, पण चुकीचा गैरसमज पसरवण्यात यशस्वी झाले. म्हणजे धार्मिक ध्रुवीकरण, जाती ध्रुवीकरण, आर्थिक चुकीचा वाममार्गाने प्रचाराचा विषय, मतदानाचा विषय, आणि शेवटी आपण मी म्हणतो तसं पिपाणी आणि तुतारी आणि तिसऱ्या नंबर या सगळ्याच गोष्टींचा एक परिपाक या सगळ्या गोष्टींचा. पण कारण काही असो, मी सुरुवातीला आभारही मानलं आणि माझ्या सगळ्या मतदारांचे मी मनापासून आभारी. आपण संधी दिली म्हणूनच मी काम करू शकतो. जे जे काही मी इथं आज सांगू शकतो की हो हे आपले सगळे रस्ते आपण केले, हो हे सगळे जे काही आज तीस पस्तीस लाख टन ऊस उभा आहे त्याचं कारण आपण बॅरेजेस केले म्हणूनच आणि साठवण तलाव केले म्हणूनच हा ऊस आज या ठिकाणी उभा राहिला. हे असाच उभा नाही राहिला. आणि तुम्ही संधी दिली म्हणूनच हे होऊ शकतं. तुम्ही सगळ्यांनी मतदान करून आमदार करत गेले, पवार साहेब नामदार करत गेले, म्हणून या विकासाची गंगा आपल्या घनसावंगी मतदारसंघात अंबड जालन्यामध्ये आपण आणू शकतो. रस्त्यांचे जाळे असो, आज साडेतीनशे चारशे कोटीचा रस्ता जो होतोय तो इतिहासात लिहिला जाईल की शेवटी तुम्ही आमदार केलं, पवार साहेबांनी मंत्री केलं, म्हणून आज साडेतीनशे चारशे कोटीचा रस्ता आज रांजणीपासून तर राजा टाकळीपर्यंत होऊ शकला. ही मोठ्या देण आहे. मोठे मोठे रस्ते आपण करू शकलो नाही. तिकडचे रस्ते असो, हा सगळ्या एनयूटीत बसवला, जालना ते तीर्थपुरी असो, अनेक मोठे रस्ते असो, जोड रस्ते असो, डीपीडीसी तर असो, ठीक आहे, जाळं इतकं मोठं आहे की आपण विरोधी पक्षात आहोत एका दमात आणि सध्याचं सरकार करतं काय, विरोधी पक्षाला एक रुपया सुद्धा द्यायचा नाही या भूमिकेतून काम करणार जर असेल तर आपण कसं काम करायचं? आपला हा कार्यक्रम थांबू की आपल्याला नव्या उमेदीने.